अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एकदा आपले नशीब वाईट नसते, आपण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवत असतो. थोड्या काळासाठी नाती टिकवायचे असतील तर गोड बोला, आयुष्यभर नाती टिकवायचे असतील तर स्पष्ट बोला. तुमचं शांत राहण्याने त्यांना काही फरक पडत नाही, तर तुम्हाला काही झाल्यावर त्यांना काय फरक पडेल? आयुष्यात एक वेळ अशी येते ना जिथं कशाचा फरक पडतो ना जिथं कशाची वाईट वाटते. प्रसिद्ध, विश्वास, नाती हे सर्व कागदाचे गुलाम आहेत, ज्याला आपण पैसा म्हणतो. ज्या परिस्थितीचा मन स्वीकार करते, एक दिवस तेच आपले जीवन सुधारते आणि ज्या परिस्थितीचा मन स्वीकार करत नाही, तेच परिस्थिती आपल्याला दुखावते. जिथे प्रेम असते तिथे नाराजगी असते, राग असतो. मनुष्य नेहमी दोन लोकांकडून हारला जातो. एक म्हणजे त्यांच्या परिवाराकडून, दुसरं म्हणजे त्यांच्या आवडत्या व्यक्तीकडून. आयुष्यात इतके व्यस्त व्हा की पश्चाताप, दुःख करण्याचा वेळच मिळणार नाही. आयुष्य खूप अवघड आहे. इथं सत्याला त्रास दिला जातो आणि खोट्याचा इथे विजय केला जातो. त्यासाठी तुम्ही भगवंतांची साथ कधी सोडायची नाही. सर्वांना माहीतच असेल की सत्य हे नेहमी जिंकलंच जातं. नेहमी आनंदी राहा, कारण दुःख करून काही तुमचे दुःख संपणार नाही आहेत. तुमचे प्रयत्न नक्की अयशस्वी ठरतील, पण त्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळेल आणि शिकायला मिळालेलं कधी वाया जात नाही. नेहमी असा विचार करा की जे होते ते चांगलेच होते आणि आता जे आहे ते चांगलेच आहे आणि पुढे जाऊन ते मिळणार आहे ते उत्कृष्ट असेल. तारुण्याच्या लोभात बालपण निघून गेले आणि कमवायच्या याच्यात तारुणपण निघून गेले. आम्हाला आयुष्य जगता आलेच नाही आणि आमचे आयुष्य जगणे राहूनच गेले. जे नशिबात नाही ते रडूनसुद्धा मिळणार नाही. त्यामुळे रडणे सोडा आणि पुढे जात राहा. दिवा सोन्याचा असो किंवा मातीचा असो, पण अंधारात जो प्रकाश देतो तोच महत्त्वाचा आहे. तसेच तुमचे मित्र गरीब असो किंवा श्रीमंत असो, पण मदतीला जे येतात तेच महत्त्वाचे आहे.
तुमचे विश्वास हृदय कोणालाही देऊ नका, नाहीतर लोक तोडून हातात देतील. अरे हे आयुष्य असंच आहे, आपल्याला हसत हसत जगायचं आहे. मशीन आणि आपल्या लोकांचा काहीच भरोसा नसतो. कधी ते पलटून जातील, कधी ते साथ देणार नाही याचा भरोसा नाही. चांगला बोलणारा माणूस चांगला असेल असं नाही, कारण आज मनामध्ये पाप ठेवून तोंडावर गोड बोलणारे खूप जण आहेत. त्यामुळे आपण माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्य खूप छोटे आहे, मग ते असे कसे आपण रडून वाया घालू शकतो? त्यामुळे हसत हसत आयुष्य कटत जा. कोणी तुमचं वाईट केलं म्हणून नाराज नका होऊ, कारण देव सर्व बघत असतो. त्याचा न्याय नक्की होणार, नक्की तुला योग्य रस्ता दाखवणार. आयुष्यात कितीही संकटे दुःखे आली तरी तू रडू नकोस. ते सु ते दुःख संकट तू हसून हसून काढ, बघ तुला किती समाधान वाटेल. आणि विसरतोस कशाला, स्वामी आहेत ना तुझ्यासोबत. नेहमी आनंदी राहा आणि दुसऱ्यांना देखील आनंद दे. कोणी तुझ्यासोबत कसा वागला याचा विचार करू नकोस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.